नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे दोन हजार पंचवीसची. या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी साहेब आहेत, तसेच आमचे चन्नप्पमामा कोळे आहेत, सुभाष सुभाष काका गोपी आहेत आणि आपले चंदूअण्णा कोळेकर आहेत. आणि त्याच पद्धतीनं आपल्या इथं आज दुपारीच आपल्याकडे प्रचारासाठी आपले तिन्ही उमेदवार आपली भेट घ्यायला आले होते. त्या पद्धतीनं आपल्या सुप्रियाताई कोळी सुप्रियाताई कोळी या आपल्या अकरा अ च्या उमेदवार आहेत आणि नंदिनीताई स्वामी या आपल्या अकरा ब च्या उमेदवार आहेत आणि मिथुन रमेश बेसे हे आपल्या अकरा क चे उमेदवार आहेत आणि तसेच डॉक्टर रवींद्र आळी साहेब हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. आपण सर्वांनी या येत्या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून या चारही उमेदवारांना भरघोस मतदान देऊन त्यांना विजयी करावं एवढंच मी तुम्हाला एक मागणी करतो. आणि आमदार साहेबांना एक सांगू इच्छितो की आमदार साहेब, या वार्डामध्ये अशी परिस्थिती झाली होती मागच्या वेळी आम्ही अपक्ष लढलेलो अपक्ष लढलेलो असताना हा एरिया असू दे किंवा आमचा शंकर कॉलनीचा एरिया असू दे, या लोकांनी मला भरभरून मतदान दिलं होतं. त्यामुळं विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठलं आणि इथल्या लोकांची कामं त्यांनी केली नाहीत. पाच सहा वर्ष आठ वर्षाचा कालावधी गेला, या सात आठ लाईनी आहेत तिथे गटर रस्ते आहेत, त्या रस्त्याला एक रुपयाचा निधी दिला नाही, एकदाही तिथे गटर केले नाही. ज्यावेळी मला स्वीकृत म्हणून संधी मिळाली त्यावेळी मी इथं फक्त एक साईडच्या गटारी करून घेतल्या, दुसऱ्या बाजूच्या गटारी होणं बाकी आहे आणि इथले रस्ते पण होणं बाकी आहे. परवाच पाऊस पडला, किचकिच झालं होतं सगळं, लोकांना दवाखान्याला जाता येत नव्हतं, पडायला लागले होते लोक. परवा आपण स्वतः मुरुम टाकून घेऊन त्याचं रोलिंग करून घेतलं, विरोधकांनी त्याच्याकडे ढुंकूनही बघितलं नाही, कारण इथल्या लोकांनी आम्हाला मदत केली, आम्हाला मतदान केलं म्हणून इथं एक साधा रस्ताही धरला नाही, साधी गटारही इथं त्यांनी केली नाही. त्याच्यामुळं तुमच्या माध्यमातून आणि तुम्ही जर आम्हाला आमचे हात बळकट केले तर इथला सर्व या प्रभागाचा आणि इथल्या रस्त्यांचा, गटारींचा या सर्व विषय आम्ही संपवून देतो आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून तसा शब्द मी घेतो व तुम्हाला विनंती करतो की कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आमच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावा, हीच एक विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार. हा अकरा नंबरचा प्रभाग सगळ्यात मोठा प्रभाग आहे आणि ह्याच्यामध्ये तीन नगरसेवक, दोन नगरसेविका आणि एक नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून मी, असं तुम्हाला चार बटणं दाबायचा अधिकार मिळालेला आहे. या प्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्यानंतर सुभाष गोपी साहेब, सार्थक शेट्टी, चन्नप्पा कोळी, तीन हे आपले नगरसेवक आणि नगरसेविका या पदासाठी उभे असलेले सर्वजण आणि आपण सर्व सुज्ञ नागरिक आणि बंधू भगिनी. आता आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचं चिन्ह काय आहे हे सांगायची गरज नाही. काय आहे? कमळ. आता हे कमळ सगळीकडे फुलवायचं आहे आपल्याला. मग कमळ फुलवण्या काय गरज आहे? कमळ फुलवायची काय कारण आहे? तर आपल्या कमळ फुललं तर लक्ष्मी त्याच्यावर विराजमान होते आणि लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी ज्या काही गरजा आहेत आपल्या त्या पूर्ण करण्यासाठी गोपीचंद पडळकर आमदार म्हणून सक्षम आहेत. सक्षम म्हणजे त्यांनी पाण्याची नळ पाणी पुरवठा योजना इथं आणलेली आहे. ऐंशी लाख कोटीची ऐंशी कोटीची योजना इथं. प्रत्येक घरी आठ दिवसाला पाणी येतं, ते आता रोज पाणी यायची व्यवस्था होईल. असे अनेक कामं ते आपल्या भाषणात सांगतात. हे सगळं करण्यासाठी जी ताकद लागते आमदारांच्याकडं ती तर आहेच, शिवाय या आमदारांचं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं डायरेक्ट लिंक आहे आणि त्या त्यांच्या भाषणामध्ये ते पहिल्यांदा जाहीर केले दोनशे अठ्ठ्याऐंशी वा हा मतदारसंघ नियमाप्रमाणे दोनशे अठ्ठ्याऐंशी शेवटचा नंबरचा आहे, परंतु माझ्यासाठी हा पहिला मतदारसंघ आहे, त्याचा विकास मी करणार आहे असं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी सांगितलं आणि त्यांनी गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून द्या असं आव्हान केलं. आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना जत शहराचा आणि तालुक्याचा प्रचंड विकास करायचा आहे आणि हा विकास आता आपल्याला नजीकच्या काळात पूर्ण करायचा आहे. आतापर्यंत जे काय अनुशेष आहे, आतापर्यंत दुष्काळी भाग म्हणून हिणवलं गेलं, आतापर्यंत जो विकास झाला नाही, हा सगळा विकास करण्याची ताकद आमदार साहेबांच्याकडे आहे. म्हणून केंद्रात नरेंद्र मोदी आहेत, इथं राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहेत भारतीय जनता पार्टीचे, चंद्रकांत दादा पाटील भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहेत, आमदार गोपीचंद पडळकर भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत आणि मग नगराध्यक्ष जर भारतीय जनता पार्टीचा असेल तर आपण हा विकास करू शकतो. हे मुलाला पाहिजे. तर तुम्ही गेला तर विकासाचा कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता तुम्ही कमळाच बटन मारणं गरजेचं आहे. कुणीतरी आपल्याला काय पैसे आमिष दाखवलं हे डोक्यातनं काढा. भारतीय जनता पार्टीने लाडकी बहीण योजना इतकी सक्षम पद्धतीनं राबवली. तुमच्या प्रत्येकाच्या घरी लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे, ती फक्त आणि फक्त कमळामुळे झालेली आहे, भारतीय जनता पार्टीमुळे झालेली आहे. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न आहे. आता शहरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे कमळ आहे. त्यामुळं हा काय म्हणजे जवळचा आहे, हा गोरा जवळचा आहे, हा येतोय म्हणून जवळचा आहे, जातोय म्हणून जवळचा आहे, असं काही न मानता फक्त आणि फक्त आपला विकासाचा दृष्टिकोन ठेवून तुम्ही सर्वांनी तीन नगरसेवक पदाचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. निवडून काय म्हणतात की सोडून निवडून त्यामुळे निवडून आणि मग आपण आम्ही नव्या नवीन होईल आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा करण्यासाठी मी आणि आपल्या विकास आपण पूर्ण करू. प्रत्येक गटातील पाण्याचे प्रॉब्लेम हे सगळे सोडवू आपण. अशा पद्धतीची तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या या भागामध्ये तुम्हा सर्वांना मी आलोय. माननीय डॉक्टर साहेब अतिशय अध्यक्ष भारतीय जनता पार्टी ग या प्रभागाचे उमेदवार माननीय मिथुन भिसे, माननीय सुप्रियाताई कोळी, नंदिनीताई स्वामी, तुम्ही सर्वजण एकदा जरा बरं वाटतं, गर्दी खूप असते, आम्हाला पण आधार येतो. सगळ्या या प्रभागातल्या मोठ्या संख्येनं उपस्थितीनं पार पडतायत. विधानसभेच्या वेळेस पण आलो होतो, अधूनमधून तुम्ही जेव्हा तेव्हा पण येतोय. आपल्या अंबा माता मंदिरामध्ये मी तेव्हा शब्द दिला की इथं सगळं काम करून देतो आणि त्या लाख रुपये करून होते, माझी काही चूक नाही, त्याचं काम चालू केलं नाही म्हणून तो निधी आता राखून ठेवलेला आहे. परत तो निधी आम्ही रिलीज करून देऊ. म्हणजे ह्या सगळ्या लोकांना माहित असावं. मी तुम्हाला शब्द दिला अठ्ठेचाळीस लाख रुपये मी तुम्हाला करून दिले. आता परत एकदा मुदतवाढ देऊन ते काम टेंडर करून ते काम चालू, म्हणजे पाळलाय. आता जे आतमध्ये रस्ते वगैरे जास्त आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलंय. अडीचशे कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना आपण आणतोय. आता हे गटार परत कर्मचारी आहे, स्वच्छ केलं नाही तर असा प्रश्न राहणार नाही. आपण आता शहरासाठी बंदिस्त गटार आणतोय, त्यात घाण पण पडणार नाही आणि ते स्वच्छ करायची साठी कर्मचाऱ्यांना आवश्यकता नाही. असं एक नवीन प्रपोजल आम्ही दिलंय, ते फेब्रुवारी महिन्यात किंवा फेब्रुवारी होईल. गटारीचा प्रश्न घेतला. आता पाण्याच्या योजनेचं काम सुरू आहे. तुमच्या घरी झाले का? पायपा पुरल्या का तुमच्या? पायपा टाकलेत, टाके पाच काय बांधायला लागलेत. टाके बांधल्याशिवाय पाणी येणार नाही, त्याला अजून चार महिने लागतील. तर आता तुम्हाला आठ दिवस पाणी येतंय. ते हे काम पूर्ण झाल्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत चावी फिरवली का पाणी, अशा पद्धतीची व्यवस्था करून दिलेली आहे तुम्हाला. आता त्याला चार महिन्याचा वेळ लागणार आहे. चार महिन्यात ते काम आम्ही पूर्ण करतोय. आणि मग राहतोय विषय रस्त्याचा. आणि जी लोक गरीब आहेत, पत्र्याच्या घरात राहतात, बाजूला पत्रे आहेत, वर पण पत्रे आहेत, नाही घराला दहा बाय दहाची खोली आहे, त्या दहा बाय दहाच्या खोलीतच सगळे राहत आहेत. मुलं अभ्यास पण तिथंच करताय, स्वयंपाक पण तिथं कराय, झोपायचं पण तिथं, पाहुणे आले तर बसायचं कुठं, असा जो आपला प्रश्न गंभीर आहे. मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं शब्द देतोय, उमराणी रोडची जी आपली वस्ती आहे नंबर एक. नंबर दोन, निगडी रोडला जे घिसाडी समाजाचे बांधव रस्त्यावरती राहत आहेत. दोन, एकता नगरमध्ये काही झोपडपट्टी आहे, सरकारी जागेमध्ये लोक राहत आहेत. नंबर तीन, आणि एकता नगर आहे सात नंबर वार्डामध्ये, सात रोडच्या आतमध्ये लोक फॉरेस्टच्या जागेमध्ये राहत आहेत आणि ताड सरांच्या घराच्या अलीकडं छोट्या छोट्या राहत आहेत. तर आमची निवडणुकीच्या नंतर या आमची प्राथमिकता त्या कामाला आहे की जे लोक दहा बाय दहाच्या खोलीत राहत आहेत त्यांना पक्क घर मिळालं पाहिजे आणि यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तुम्हाला शब्द देतोय, ज्यांना घर नाही त्यांना घर देण्याची व्यवस्था आम्ही सरकारच्या माध्यमातून करतोय. बाकी तर काम चालू राहतात, बाकीची रेग्युलर कामं तर चालू राहतात. कुणाला मिळायचे आहेत, जन्माचे पुरावे नाही, अरे आपले जन्माचे पुरावे मिळणार कसं? आपण भटकंती करणारी लोक आहे. आपले पूर्वज या गावातनं त्या गावात, त्या गावातनं दुसऱ्या गावात, ज्या गावात जाईल तिथं पोरगं जन्माला येईल, त्याला काय माहित ग्रामाचे लोक काय असते. तर ज्या लोकांना दाखले मिळाले त्यांची अडचण नाही, परंतु एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा ज्यांच्याकडे जन्माचा पुरावा आहे अशा लोकांच्यासाठी समितीच्या माध्यमातून स्थानिक करून आपल्या इथे येणार पडलं विचार, अरे लोक समाजाचे आहेत, आहे, हे खरंच त्या समाजाला आहे का, असं बघून तुम्हाला दाखले द्यायची व्यवस्था. जर ज्यांचे कुणाचे दाखले मिळाले असतील, अण्णा साहेब आपले नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्ही दाखले सबमिट करा. प्रांत साहेबांना सांगून समितीला तुमच्या घराघरात पाठवून सर सकट सगळ्यांना दाखले देण्याची व्यवस्था सुबाई आहेत आणि आपले अण्णा विशेष आहेत यांच्या व्यवस्था आम्ही करतोय. काही काळजी करू नका, काही चिंता करू नका. तुमचा हक्काचा माझा आमदार आहे ना, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. पाच वर्ष या शहराची सत्ता आमच्याकडे द्या, शहर किती बदललंय असं समज सांगा मला. जत मध्ये बराच विकास झालाय असं किती वाटेल तुम्हाला? उमराणी रोडची परिस्थिती बदलली का जत शहर बदललं असं मी समजतोय. म्हणजे उमराणी रस्त्याला जेवढी घरं आहेत घरं पक्की झाली पाहिजेत, तिथले रस्ते काँक्रिटीकरणाचे झाले पाहिजेत आणि तिथं बंदिस्त गटार झालं पाहिजे. जेवताना तिथं बी घेतलं, अरे माशा एवढे आहेत, अरे माणसं जात नाही. पण आम्ही गेलो होतो मागे एकदा त्याच्या आतमध्ये वस्तीमध्ये, काय अवस्था आहे, हे नको आहे आपल्याला. त्यासाठी नगरपालिका लागते. आम्हाला ते काम नाही, नगरपालिकेकडे ते काम आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, एक मला एक या जर आम्ही केलेलं आहे, आम्हाला पण तुम्ही बाजूला करा, काही अडचण नाही. समोरची लोक जी येत आहेत तुमच्याकडे त्यांच्या नाही एक रुपयाचा ते निधी आणू शकत नाही शहराला, काय आणू शकत नाही. मी जबाबदारीने बोलतोय. नुसतं ते गप्पा अमुक झालं तमुक झालं, पाण्याची फाईल आम्ही दिली म्हणे. अरे काय परिस्थिती आहे. मन्यानवर साहेब आता आमच्या सोबत आहेत, त्याला विचारा, त्यांनाच फोन केला होता, बाबा पाणी पुरवठ्याची फाईल मंजूर होते म्हणजे करा राव, आम्ही काहीच इथं कोणी काय करणार झालंय. आज ते पाणी पण चाळीस वर्ष झालं ते पाईपलाईन करून तुमची कसं पाणी तुम्हाला मिळणार? हे पूर्ण आता बदलावं लागेल आपल्याला. परिस्थिती करायची असेल तर फक्त हा आपल्या समोरचा पर्याय आहे.
साहेब, एवढं घाण काढायला लावा.
बघा आता तक्रार त्यांची काय आहे, गट तुंबलंय, गटारीकडे कुणी आलं नाही, गटारीचं टेंडर एकानं घेतलं होतं, हे सांगा ना तुम्ही परत या लोकांना.
वास गार येतोय मला.
दादागिरी करतायत लोक. गटारीचं टेंडर ज्या लोकांनी घेतलं त्यांनी गटार स्वच्छ काय, काल ब्राह्मणपुरीत गेलतो, वर्षभर कोण माणूसच आला नाही गटार स्वच्छ करायला. मला तुम्ही निवडून द्या आमच्या लोकांना, हे तक्रार करून तुमचा हा विषय संपून टाकतो. माझा शब्द आहे तुम्हाला की यामध्ये काही फरक पडणार नाही. तुम्ही आमच्या लोकांना निवडून द्या. वातावरण शहरातलं खूप चांगलं आहे, लोकांनी मत तयार केलंय की भाजपला मतदान करायचं आहे, डॉक्टर आळींना नगराध्यक्ष, आमच्या तिन्ही उमेदवारांना नगरसेवक करायचं. ते आम्हाला लोक अकरा नंबर मध्ये तुमचं काय नाही, अकरा नंबर, अरे ही काय ही लोक, ही जनता आमची एवढी, अकरा नंबर मध्ये काय कसं नाही आमचं. काल आम्ही इथं पारधी समाजाच्या वस्तीमध्ये आलो, तिथं दोन तीनशे लोक त्या बैठकीला होती. आपली आपली बैठक झाली तिथंही दोन तीनशे लोक होती. हे सगळं शहर बघायला तुम्ही याच्या अगोदर आमदार पण बघितले, याच्या अगोदर नगरपालिका पण बघितली. एक चान्स मला जर जर पूर्ण काय पालट नाही केला तर गोपीचंद पडळकर तुम्हाला तोंड दाखवणार नाही. मी जाहीरपणे तुम्हाला सांगतोय, या शहरासाठी खूप काही करण्यासारखं आहे.
साहेब, आमच्या वार्डातून दोन नमो उद्यान दिले.
हे सांगा की तुम्ही सगळ्या लोकांना.
आपल्या वार्डामध्ये दोन नमो उद्यान दिले साहेबांनी. इथं आपल्या कैकाडी समाज त्यांच्या समोर पलीकडे साहेबांचं ते आता नंतर तिथे नमो उद्यान दोन दिले.
मी तुम्ही एक कार्यक्रम ठेवतोय पुढच्या चार दिवसात, तुम्ही वेळ काढून यायचं सगळ्या महिलांनी.
मग ते गणपतीचं सुशोभीकरण करतो म्हणले.
चाललंय तुम्ही केलं, मी करणार आहे, याची आम्ही करणार, सगळी विषय घेणार आहे. परंतु शेतावरून भाताची परीक्षा तुम्ही शिजलेले भात एक सांगितलं, आमचं या बाबत धोरण आहे, हे तुमच्या समोर आहे. आणि हे तुमचं बाहेर कोणाचं आहे, जर करा. गावात नात्यात लग्न करत जाऊ नका. हे डॉक्टर त्यांना विचारा, नात्यात द्यायच्या नाहीत. जरा मी कमी बुद्धीची पोरं जन्माला येते, जरा लांबची पाहुणे करायची, मग पोराला शाळा होते, साहेब होतील परत तहसीलदार कलेक्टर. त्यामुळं पाहुण्या द्यायचे कुठं कुठे पाहुणे आल्यावर जायचं कुठं? पांडू भजी खायला घालायची, हा इकडची भेळ खायला घालायची, हा मोठी भेळ मोठी भेळ घालणार तुम्ही. दोन तीनच विषय आपल्याला आयटम फेमस आहे. तिकडे पुरी भाजी आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही. तुम्ही मध्यात सारता पाहुण्याला सारखं वाटलं पाहिजे मला जत वाटतं, असं वातावरण मी तयार करून देतो. आता आणि संग्राम मंजूर केलंय, आले का तुमच्या कानावर? वाघ, सिंह, बिबटे, हत्ती, जिराफ सगळं आपल्या जत आणतोय. दीडशे कोटीचं प्राणी संग्रहालय सातारा रोड जे फॉरेस्ट आहे ना, शंभर एकर मंजूर केलेलं आहे. या पुणे पासून कुठंच एवढं मोठं प्राणी संग्रहालय नाही. दोन हजार लोक रोज जतला येतील. किती? दोन हजार बाहेर. जर समजा दोन हजार लोक जतला आली, एक एक चहा प्याला तर कितीचा धंदा होईल त्या चहावाल्याचा? एकेकाचे भजी तर कितीचा धंदा होईल? जीवन म्हणजे जत शहरात जर बदल करायचा म्हटला तर असं काही नवीन करावं लागेल, नाहीतर काही होणार नाही. आणि यांच्या डोक्यात काय नाही, यांच्या डोक्यात फक्त गोपीचंदची जिरवायची आहे, दुसरा त्यांचा अजेंडाच नाही. सगळे येते फुटते, हे होते फुटते, त्यांची तेच भांडते. आमचं त्यांना काहीच नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, आम्ही लोकांना विश्वास देतो, मला शंभर विश्वास आहे. जर त्या लोकांचं मत तयार आहे, त्याला कमळाला मतदान आहे आणि शहराचं पूर्ण आहे, हे मत झालंय. आणि म्हणून अकरा नंबर प्रभागातल्या सगळ्या मतदार बांधवांना माझी विनंती आहे, जर शहरात सर्वात जास्त विकास कुठं करावा लागणार? हे अकरा नंबर करावा आहे. एक चार करावा लागणार. गरीब गरीब लोक आहेत. तर लोक आणि डेव्हलपमेंट आणि म्हणून तुम्ही माझे तिन्ही उमेदवार निवडून द्या आणि सर्वांना या पूर्ण प्रभागात शहरामध्ये मोहरा संपूर्ण बदलून द्यायची जबाबदारी मी स्वतः घेतोय, संपूर्ण जबाबदारी. म्हणजे दोन हजार तीस ला जेव्हा आम्ही तुमच्याकडे नगरपालिकेच्या निवडणुकीला येऊ आणि दोन हजार एकोणतीस ला विधानसभेच्या निवडणुकीला येऊ, तेव्हा या प्रभागामध्ये दिलेला प्रत्येक ना प्रत्येक शब्द आम्ही पूर्ण केलेला असं एवढं तुम्हाला सांगतो. सगळे आहेत, सगळे वेल एज्युकेटेड आहेत आणि त्यांना इथं लोकांच्यासाठी काम करायचं आहे. त्यांना आम्ही आपली विनंती करून उभा केलंय. त्या ताईचा तर दाखलाच नव्हता. पंढरपूरला अण्णांनी मेहनत केली, एका दिवसात आमच्या तिथल्या साहेबांनी दाखला दिला. विरोधकांना वाटलं आमच्याकडे दाखवतच नाही. अरे म्हणलं काय एवढे कसे आहे काय, आमच्याकडे पण आहेत ना उमेदवार चांगले. स्वामीताईंना विनंती करून उभा केलंय. मला आम्ही देवाची पूजा करू
त्यांच्या नाही भेटायला गेलो.
हा. आणि जिथे दादागिरी आहे, तुम्ही उभा राहायचं नाही, तुम्ही उभा राहा, असं कसं झालं? लोकशाही आहे, प्रत्येकाला उभा राहायचा अधिकार दिला ना. जर चुकीच्या पद्धतीने दादागिरी करत असेल मग आम्ही काय करतो? आम्ही काय कीर्तन करायला आलोय? आम्ही पण राजकारण करणारेच लोक आहोत ना. त्यामुळं या प्रभागातल्या कुठल्याही गरीब माणसाला कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर जशास तसं मिळेल असं मी तुमच्या समोर सगळ्यांना सांगतोय. आम्हाला काय दादागिरी नाही, आम्हाला काय नाही, आम्हाला फक्त जत पूर्णपणे बदलायचं आहे. याच्या पलीकडे आमचा दुसरा कुठलाही विषय नाही. आमचे कोणी राजकीय विरोधक नाही, आम्ही विरोधक मानत नाही, त्यांच्यावरती आम्ही टीका टिप्पणी करणार नाही. ते आता मला उद्यापासून शिव्या द्यायला चालू करते, मला अंदाज आहे, कारण कालपासून मी सगळ्या शहरातल्या बैठका बघतोय आणि तुमचा चेहरा लगेच सांगतो, मुलांच्या चेहऱ्यावरती लगेच कळतं खरं काय आणि खोटं आहे. आणि त्यामुळं तुमच्या चेहऱ्यावरचं जी परिस्थिती आहे हा बघून आमचा जरा कॉन्फिडन्स आहे. तुम्ही सगळे सोबत राहा. अकरा नंबर मधल्या लोकांना तर खरं, विरोध पार्टीतल्या लोकांना पण समजून सांगा. अरे तुम्ही साधं गटार करू शकला नाही, तर रस्ते करू शकला नाही, लोक दहा बाय दहाच्या पत्र्यात राहतायत, त्यांच्यासाठी तुम्ही एखादी घरकुल योजना आणू शकला नाही, मग आणणार आहे काय तुम्ही? वर सरकार आमचं आहे, तुम्ही आला तर जाणार कोणाकडं? ज्या लोकांना तुम्ही निवडून देताय त्या लोकांना जायचं कोणाकडं? सारी दहा वर्षात तुम्हाला नगरपालिकेची इमारत करता आली नाही. बघितली का नाही तुम्ही इमारत नगरपालिके? हा, तिथं नगराध्यक्षाला बसायला केबिन नाही, उपनगराध्यक्षाला बसायला केबिन नाही, सीओ कुठं बसायचा, अधिकारी कुठं बसायचा, शिपाई कुठं, शिपाई आहे का साहेब आहे याचा फरकच कळणार कळणार कसं? घरात काहीतरी परिस्थिती असते ना, काहीच कळत नाही. पण दहा कोटीची इमारत मंजूर करून आणले. जिल्ह्यामध्ये कुठल्याही अशी इमारत आहे अशी क्षमता ते आम्ही बांधतोय, एक वर्षात ते काम पूर्ण करतोय. आणि त्या नवीन इमारतीमध्ये हे आमचे सगळे सदस्य पाहिजेत. एवढी तुम्हाला माझी कळकळीची विनंती.
लांब आहे. जावं लागतं.